धारणी पोलिसांनी अनेक दिवसापासून उपाशी असलेल्या एका मनोरुग्णाला तात्काळ रुग्णालयात दाखल करून मानवतेचा परिचय करून दिलाय. धारणी पोलिसांना शेतात एक मनोरुग्ण कडाक्याच्या उन्हात अर्धमेल्या अवस्थेत दिसून आल्याने तात्काळ शेत गाठून त्याला पोलिसांनी गाडीत बसवून रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केल्याने मनोरुग्ण नागरिकाचा जीव वाचला. या कार्याने आता धारणी शहरात धारणी पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
शनिवारी सकाळी धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांना माहिती मिळाली की कुसुमकोळ बुरजुंग गावाजवळील शेतात एक अनोळखी व्यक्ती जो मनोरुग्ण सुद्धा आहे असा व्यक्ती 4-5 दिवसापासून उपाशी अवस्थेत पडून आहे. यासोबतच कडाक्याच्या उन्हाळ्यात शेतात अर्धमेल्या अवस्थेत असल्याची माहिती देण्यात आली. ही माहिती मिळताच धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांनी कोणत्याही प्रकारची विलंब न करता पोलीस जमादार शंकर तायडे, रमेश चव्हाण व पोलीस कर्मचारी जावेद सय्यद यांना सोबत घेऊन आणि रुग्णवाहिकासह शेत गाठले. त्या अनोळखी व्यक्तीला धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या मनोरुग्ण व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध सुरू करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ धाव घेतल्याने त्या इसमाचा जीव वाचला. यामुळेच या कार्यामुळे धारणी पोलीस अधिकारी अशोक जाधव सह पोलीस कर्मचाऱ्यांचे धारणी शहरात कौतुक होत आहे.